त्यांनी ते व्यक्त करावं.
विश्व निर्मिले त्या विश्वकर्त्याने, निर्मिले जीव अनंत, सूक्ष्माती सूक्ष्म ते अवाढव्य, सुंदर ते कुरूपतंत. कोणी क्रोधी कोणी दयाळू कोणा येते कणव, कोणी क्रोधी कोणी दयाळू कोणा येते कणव, नाम तयाचे ठेविले मानव मानव मानव. या विश्वामध्ये अमृत अमृत म्हणजे नेमकं काय आहे? मानवानेच तयार केलेले अमृत आहे. त्या अमृताचं नाव आहे ज्ञान. आणि हा ज्ञानरूपी अमृताचा जो घट आहे, या घटामधील जे अमृत आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करणारे सर्व शिक्षक, या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त हार्दिक.
काही माणसं वादळ निर्तात आणि पचवतात, पुढे विशाल सागरात धारण करतात. काही माणसं वादळामुळे कोलमडून पडतात, तर काही माणसं वादळ पचवण्याचे धडे दुसऱ्यांकडून घेतात. आयुष्यभर आदिवासींसाठी डहाणूजवळील कोसबाडच्या टेकडीवर टेकडीवरील ज्ञानयज्ञ ठेवत ज्ञानयज्ञ तेवत ठेवणाऱ्या थोर समाजसेविका आणि शिक्षणतज्ज्ञ अनुताई वाघ यांचा समावेश यांपैकी पहिल्या श्रेणीत करावा लागेल. त्यांच्या निधनानं कोसबाडची टेकडी हळहळली आणि परिसरातील सर्व आदिवासींनी दुःख व्यक्त केलं. अनुताईंच्या निधनानं एका गृहस्थाचे नाते अखेर झाले. थोर शिक्षणतज्ज्ञ तारा काळे.
करते हम शुरू आज का काम.
गुरुदेव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करण्यात आला. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिवसानिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन असे म्हणाले होते की माझा जन्मदिवस हा तुम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करा, कारण त्यांना ठाऊक होतं शिक्षक हे ज्ञानाचा अमृत सागर आहेत, ज्ञानरूपी किनारा आहेत, अमृत असं ज्ञान आहे, अमृत असं पवित्र भवसागर आहे, गुरुकिल्ली आहे आणि सर्वात महत्वाचं विद्यार्थ्याच्या जीवनाला रंगरूप देणारे शिल्पकार आहेत. जेव्हा भाषणाला जाते तेव्हा सगळ्यांना विचारते, what is mean by positive thinking, what is mean by success, what is mean by education. पण आता काय विचारू, what is mean by teacher? शिक्षक म्हणजे काय? कधी कोणाला प्रश्न पडलाय का शिक्षक म्हणजे काय? शिक्षक यांची कोणती व्याख्याच होत नाही. शिक्षक आपल्या आई वडिलांप्रमाणे विद्यार्थ्यांना घडवत असतात, मुलाला आकार देत असतात. प्रत्येक मुलाचं जीवन तीन दिवसामध्ये एक धड्याची नीट तयारी करता येत नाही आणि आपण छोट्या छोट्या शिक्षकांच्या चुका काढतो, ते चुकीचं आहे. शिक्षक आपल्या जेव्हा चुका होतात तेव्हा आपल्याला समजून सांगतात, ते आपल्याला रागवत नाही. जेव्हा शिक्षकांच्या चुका होतात, खरं तर मोठ्या माणसांच्या कधी चुका सांगू नयेत असे डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली.
देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, मी इयत्ता दहावीतली विद्यानाथ आहे. आज पाच सप्टेंबर आपण सगळ्यांनी शिक्षक दिन साजरी केला. पासूनच या दिवसाची खरंच ओढ होती की कधीतरी आपणही शिक्षक बनून जाऊ, शिकवू आणि छान वाटलं. म्हणजे एक अनुभव आला की कसं असतं शिक्षकांचं आयुष्य. म्हणजे आरतीने सांगितलं त्याबरोबर त्याच प- त्याच पद्धतीने खरंच लई तयारी करावी लागते. म्हणजे एक घटक शिकवण्यासाठी आम्ही तीन तीन दिवस दिवस अगोदर तयारी केली, पण तिनं सांगितलं तसं.
सर्वांना नमस्कार. माझे नाव ज्ञानेश्वरी लहुजी कोकाटे. शाळेचे नाव त्रिमूर्ती विद्यालय ज्युनियर कॉलेज टाकळी. मी तुम्हाला गुरुजी माझे हे छोटंसं गीत म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. ज्ञानाचा सागर, मायेचा आगर, सर्वाहून थोर गुरुजी माझे. स्वप्नांना साकार देतात आकार जीवनाला माझ्या गुरुजी माझे. दावून या वाट आयुष्याचा घाट करती सुंदर गुरुजी माझे. स्वप्नांना साकार देतात आकार जीवनाला माझ्या गुरुजी माझे. उंचावती मान तिरंग्याची शान घडवितो राष्ट्र गुरुजी माझे. जय हिंद, जय भारत.
शिक्षक दिन म्हणजे पाच सप सप्टेंबरच्या ऐवजी आपण चार सप्टेंबरला घेतलेला आहे का तर उद्याला सुट्टी आहे. शिक्षक दिनाचं महत्त्व आत्ताच या ठिकाणी सरांनी सांगितलं. भावेविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळवेन शक्ती बोलू नये, भाव असेल तर आहे. म्हणून आपला तो भाव आपल्या गुरूंच्या पाय असावा. आणि विशेष आपल्या संस्थेतले जेवढे शिक्षक आहेत तेवढ्या शिक्षकांचं कार्य हे त्यांच्या तुमच्या पास होणाऱ्यातून आम्हाला दिसून येतं. मी मागं त्यांची त्यावेळेला स्तुती करत नाही आणि तोंडावरही नाही, कारण स्तुती त्यावेळेला करण्याचा योग आल्यानंतर ते स्तुती करण्याच्या योग्यतेचे आहेत, म्हणून मी आज या ठिकाणी त्याचा उच्चार करतो. आपल्यातलं शंभर टक्के निकाल, बाकीच्या ह्या गोष्टी सर्व जे व्यवस्थित नियोजनबद्ध चाललेला हा कार्यक्रम हे सर्व त्या ठिकाणी श्रेय त्यांना जातं. आणि त्यांच्या बाबतीतलं इथं आताच तेवढा उच्चार केलेला आहे, पण बोलल तेवढं थोडं आहे. शिक्षण घ्यायला एकशे सहा जण होते, एकशे सहा जण, एक शंभर कौरव, पाचशे पांडव आणि सहावा असणारा द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा. एकशे सहा जणाला वडाचे पाल दिसले. काय दिसतंय म्हणून विचारलं, हो म्हणायचे बघलेला पाला दिसतोय, हो बघलेला. सगळ्यांना विचारलं काय दिसतंय, म्हणले फिरणारा मासा दिसतोय. आणि अर्जुनाला विचारलं काय दिसतंय, तर म्हणे माशाचा डोळा दिसतोय. बघा, सांगायचा मुद्दा असं की शिक्षकांनी काय शिकवलं, आपण त्याचा अर्थ काय घ्यायचा. अर्जुनाला जसा माशाचा डोळा दिसला तसा आपल्या गडे बाहेरनं काय सांगणार पाण्यात मासा कसा झोपतो, तसं शिक्षकाचं काय दुःख आहे ते शिक्षक झाले, ज्यांनी ते सोसलं त्यांनी ठिकाणी साजरा केला. आणि आजचं खरोखर चेंगरल्या जाते राजकीय क्षेत्रातून ते शेतकरी आणि शिक्षक, त्यांना पाच पाच वर्षे, दहा दहा वर्षे, नऊ नऊ वर्षे. आता ती रामायणातली कथा मी सांगत नाही मारुतीरायांची, काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, तसं शब्दाने खूप खूप म्हणलं तरी स्वतः कमीच पडतंय म्हणून पुढचा शब्द मी उच्चार नाही उर्मल सर. असं खूप खूप त्यांना या ठिकाणी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय त्रिमूर्ती.
नानांचं अध्यात्माचं ज्ञान आहे. शिक्षण कमी जरी असलं तरी वाचन भरपूर आहे, तरी सुद्धा अतिशय वेगवेगळे दृष्टांत देऊन त्यांच्या वाणीनं ते आपल्याला समृद्ध करतात, नेहमीच बोध करतात. धन्यवाद नाना. यानंतर मुख्य प्राचार्य चव्हाण सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
चे प्रमुख पाहुणे, आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय नाना, तसेच माझे सर्व सहकारी शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, दर असते आणि ते वर्षातील दोन दिवसाची वाट पाहत असतात. एक शिक्षक दिन आणि दुसरा निरोप समारंभ. आता हे दोन दिवस असे आहेत की त्यांना त्यांनी शिक्षक दिन म्हणून साजरा करावा अशी इच्छा व्यक्त केली आणि त्यानुसार शिक्षक दिन साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. शिक्षक दिन साजरा करण्याच्या पाठीमाग आपल्या गुरुच्या प्रती असणारी आपली निष्ठा आणि गुरुच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक क्षण आहे.